नमस्कार, मी अनुष्का थोरात. आज मी मुख्याध्यापक झाले आहे. आज धनगरवस्ती शाळेत शिक्षक दिन साजरा केला जात आहे. मुलांना वेगवेगळे विषय दिले आहे. मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास भाग 1, इतिहास, ते मुलांना शिक्षक म्हणून शिकवत आहेत.
मुख्याध्यापक म्हणून काय अनुभव आला आज, कसं वाटतंय?
छान वाटत आहे.
मग मोठेपणी शिक्षक व्हायचं?
हो.
अरे वा. चला तर आज धनगरवस्ती शाळेच्या मुख्याध्यापिका अनुष्काताई यांना आपण भेटलो. आता वर्गामध्ये पाठाचं नियोजन कसं चालू आहे? 5 वर्ग आहेत आणि प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक. इथं शिवानी मॅडमचा पाठ चालू आहे. विद्यार्थ्यांकडून त्या जोड शब्दाचं श्रुतलेखन घेत आहेत. काय शब्द सांगितलाय? झाल्यावर. Very good. ना विराज सर शिकवत आहेत वजाबाकीचे गणित. Very good. इथं पहिलीचा वर्ग बसलेला आहे. मज्जा येते का रे नवीन सरांकडून शिकायला? अरे वा. काय नाव तुमच्या सरांचं? विराज सर आहेत का? अरे वा, विराज सर गणित शिकवत आहेत. हा, खूप सुंदर अनुभव आहे हा. मुलांकडून मुलं खूप जास्त आनंदाने शिकतायत. कुठल्याही प्रकारची भीती नाही, त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आपल्याला दिसतोय. दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या गणिताचा तास इथं सरल मॅडम घेत आहेत. त्यांचा उत्साह आज वाखाणण्याजोगा आहे. ठिकाणी सागर सरांचा इतिहासाचा तास चालू आहे, परिसर अभ्यास, सॉरी. सागर सर मोठ्याने बोला तुम्ही. कुठला विषय शिकवताय? कितवीला? चौथीला. आणि तुम्ही कितवीला आहेत? चौथीला असून चौथीला विषय शिकवता. वा, छान अनुभव आहे. या ठिकाणी आता पाचवीचा क्लास भरला. इथं सण एक दिन मराठी विषयाचं अध्यापन चालू आहे. कार्तिक सर शिकवत आहेत. वा, छान. परिपाठापासून ते सायंकाळी शाळा सुटेपर्यंतची सर्व जबाबदारी फ्रेममध्ये दिसणारे हे जे बालशिक्षक आहेत, हे चिमुकले शिक्षक आहेत, यांनी पार पाडलेले आहे. वेगवेगळे विषय घेऊन इयत्तावार अगदी सुंदर नियोजन आजच्या दिवसाच्या मुख्याध्यापिका अनुष्का थोरात मॅडम यांनी केलं आणि सर्व शिक्षकांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजची शाळा खूप सुंदर पार पाडलेली आहे. मुलांनी अगदी शिस्तबद्ध पद्धतीने शाळेतील सर्व कामकाज हाताळलेलं आहे.
देशभरातील, महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक शिक्षक दडलेला असतो. आजचा अनुभव असा आहे की मुलं शिक्षकाकडून जेवढ्या लवकर शिकत नाहीत तेवढं लवकर ते त्यांच्या सवंगड्याकडून, त्यांच्या मित्रांकडून शिकतायत. कारण त्यांना कुठल्याही प्रकारचं दडपण किंवा बंधन त्यांच्यावर नसतंय, भीती नसती आहे. शेवटी शिक्षणाचं हेच मूल्य बाहेर पडतं की भीतीमधून मुलं शिकत नाहीत तर मुलं आनंदाने जास्त शिकतायत. सर्वांना परत एकदा शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.